संघर्षातून झळाळलेले स्त्रीत्व, क्रांतीज्योती savitribai phule jayanti निमित्त एक दर्जेदार भाषण. पण त्याआधी खूप छोटीशी अनाउन्समेंट. तुम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी सूत्रसंचालनाचं स्क्रिप्ट हवं असेल किंवा एखाद्या स्पर्धेसाठी निबंध किंवा भाषण हवं असेल तर तुम्ही इथे डिस्प्ले केलेल्या WhatsApp नंबरला नक्कीच मेसेज करू शकता. मित्रांनो, तीन जानेवारी क्रांतीज्योती savitribai phule jayanti यानिमित्त एक दर्जेदार भाषण. ज्या काळात स्त्रीने उंबरठा ओलांडणे हे पाप मानले जात असे, त्या काळात स्त्रीच्या नशिबी केवळ चूल आणि मूल हेच असायचे. त्या काळात सनातनी विचारांच्या अंधाराला चिरत एक तेजपुंज क्रांतीज्योती प्रकटली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व रतिक रसिक श्रोत्यांनो, आज मी एका अशा महामाऊलीबद्दल बोलणार आहे जिने स्वतः चिखल सोसला पण आमच्या नशिबाचा गुलाल जपला. ती माऊली म्हणजेच स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. अन्यायाची जळमटे जिने ज्ञानाने जाळली, अन्यायाची जळमटे जिने ज्ञानाने जाळली, ती नायगावची लेक आज घराघरात पोहोचली. तेने गोटे सोसूनही जी कधीच नाही वाकली, प्रणाम त्या माऊलीला जिने ही सृष्टी सावरली, जिने ही सृष्टी सावरली. आज तीन जानेवारी आपण सर्वजण येथे स्त्री शिक्षणाच्या जननी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई म्हणजे केवळ एक नाव नाही, तो एक विचार आहे, तो एक वसा आहे, तो एक धगधगता इतिहास आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, अज्ञानामुळे कित्येक पिढ्या अंधारात वाहून गेल्या. त्या अंधाराला ज्ञानाचा प्रकाश दाखवणारी माऊली, त्या अंधाराला ज्ञानाचा प्रकाश दाखवणारी सावली, नमन करतो आज मी त्या क्रांतीच्या माऊलीला, नमन करतो आज मी त्या क्रांतीच्या माऊलीला. सावित्रीबाईंच्या आयुष्याचा प्रवास हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या साथीशिवाय अपूर्णच आहे. वयाच्या नवव्या वर्षी लग्न झाल्यावर सावित्रीबाईंना साक्षर करण्याचे धाडस ज्योतिरावांनी केले. ज्योतिबांनी केवळ अक्षरे शिकवली नाहीत तर त्यांना एक क्रांतिकारक म्हणून घडवले. जेव्हा ज्योतिरावांनी मुलींची पहिली शाळा सुरू करण्याचा विचार केला तेव्हा त्यांना समाज तर सोडाच, पण स्वतःच्या वडिलांनी घरातून बाहेर काढले. पण सावित्रीबाई मात्र ज्योतिरावांच्या मागे सावलीसारख्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. ज्योतिबांनी पेरले बीज, सावित्रीने फुलवली बाग. मित्रांनो, सावित्रीबाईंच्या यशाचे अर्धे श्रेय हे निसंशयपणे महात्मा ज्योतिराव फुले यांनाच जाते. ज्या काळात पुरुषांचे वर्चस्व मानले जाई त्या काळात ज्योतिबांनी एक क्रांतिकारी पाऊल उचलले. त्यांनी केवळ सा सावित्रीबाईंशी लग्न केले नाही तर त्यांच्यातील सुप्त गुणांना ओळखून त्यांना पहिली विद्यार्थिनी बनवले. सावित्रीबाई जेव्हा लग्नानंतर सासरी आल्या तेव्हा त्या अशिक्षित होत्या. ज्योतिबांनी स्वतः घरात त्यांना शिकवायला सुरुवात केली. समाजाचा विरोध इतका तीव्र होता की ज्योतिबांच्या वडिलांनी म्हणजेच गोविंदरावांनी त्यांना घराबाहेर काढले. पण ज्योतिबा डगमगले नाहीत. मी माझ्या पत्नीला शिकवणार आणि तिला समाजाच्या सेवेसाठी तयार करणार हा त्यांचा निश्चय ठाम होता. जेव्हा सावित्रीबाई शाळेत शिकवायला जात असत, लोक त्यांच्यावर हल्ले करत, तेव्हा ज्योतिबा त्यांच्या पाठीशी हिमालय बनून उभे राहिले. त्यांनी सावित्रीबाईंना सांगितले, सावित्री, घाबरू नकोस, तुझे काम सत्य आहे. ज्योतिबांना ज्योतिबांनी केवळ त्यांना शिक्षिका बनवले नाही तर त्यांना प्रत्येक सामाजिक लढाईत बरोबरीचे स्थान दिले. ज्योतिबा सूर्य होते तर सावित्रीबाई त्या सूर्याचा प्रकाश होत्या.
थोडक्यात सांगायचे तर ज्योतिबांशिवाय सावित्रीबाई अपूर्णच होत्या आणि सावित्रीबाईंशिवाय ज्योतिबांचे कार्य अपूर्ण राहिले असते. या दाम्पत्याने जगाला दाखवून दिले की जेव्हा पती आणि पत्नी खांद्याला खांदा लावून राहतात तेव्हा संपूर्ण जगाचा इतिहास बदलतो. सावित्रीबाईंच्या जिद्दीची एक हृदयस्पर्शी गोष्ट मला या ठिकाणी तुम्हाला सांगायची आहे. जेव्हा सावित्रीबाई पुण्याच्या रस्त्यावरून शाळेत शिकवायला जायच्या तेव्हा लोक त्यांच्या अंगावर चिखल आणि शेण फेकायचे. एकदा एका माणसाने त्यांना अडवले आणि म्हटले, तुला लाज वाटत नाही? घराबाहेर पडून हे पाप करतेस? त्यावेळी सावित्रीबाईंनी जे उत्तर दिले ते ऐकून आजही अंगावर काटे येतात. त्या शांतपणे म्हणाल्या, भाऊ, मी माझ्या बहिणींना शिकवण्याचे काम करत आहे. तुम्ही जे माझ्यावर शेण आणि चिखल फेकता ते मला चिखल वाटत नाही, तर ती मला फुले वाटतात. कारण तुमचे हे कष्ट मला सांगत आहेत की मी किती मोठे आणि पवित्र काम करत आहे. त्यांनी आपल्या बॅगेत एक जास्तीची साडी घेऊन जायच्या, शाळेत बदलून ती पुन्हा मुलींना आनंदाने शिकवायच्या. हा होता त्यांचा त्याग आणि जिद्द. सावित्रीबाईंचे कार्य केवळ फळ्यावर खडू चालवण्यापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी समाजातील काळोखाच्या प्रत्येक कोपऱ्यात उजेड पाडला. बालहत्या, प्रतिबंधक गृह, समाजाने नाकारलेल्या स्त्रियांच्या आणि त्यांच्या बालकांना त्यांनी आश्रय दिला. केशवपन बंदी, विधवा स्त्रियांच्या केशवपनाच्या प्रथेविरुद्ध त्यांनी संप घडवून आणला. पिण्याच्या पाण्याचा हौद अस्पृश्यतेच्या लोकांसाठी खुला केला. सावित्रीबाईंनी आपल्या कवितेतून प्रहार केले. त्या म्हणाल्या, जा, शिका, स्वावलंबी बना, कष्ट करा, विद्या मिळवा, कारण विद्येशिवाय सर्व काही वाया आहे. त्यांच्या काव्यफुले या संग्रहातून त्यांनी माणसाला माणुसकीची ओळख करून दिली. अठराशे सत्तावन्नच्या प्लेगच्या महामारीत सहासष्ट वर्षाच्या त्या माऊलीने स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. प्लेगने ग्रासलेल्या एका मुलाला त्यांनी आपल्या खांद्यावर उचलून इस्पितळात नेले. याच प्रक्रियेत त्यांनाही प्लेग झाला आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी हा ज्ञानाचा सूर्य कायमचा मावळला. आज दोन हजार सव्वीस मध्ये आपण आधुनिकतेच्या गप्पा मारतो, पण आजही स्त्री पूर्णपणे सुरक्षित आहे का? आजही प्रत्येक मुलीला शिक्षणाची संधी मिळते का? सावित्रीबाईंची जयंती साजरी करणे म्हणजे केवळ त्यांच्या फोटोला हाल घाल हार घालणे नव्हे, तर त्यांच्या विचारांना आपल्या कृतीत उतरवणे होय. आजच्या बालिका दिनादिवशी आपण एक संकल्प करूया की सावित्रीने दिलेल्या या ज्ञानाच्या प्रकाशाला आपण कधीच विझायला द्यायचं नको. शेवटी इतकंच म्हणेन, savitrichya leki amhi savitrichya leki आम्ही संकटांना भ्यालो नाही, तिच्याच त्या त्यागातून आज शिखरावरती आलो आहोत. वंदन करूया या मातेला जिने हा सन्मान दिला. सावित्रीच्या नावाने आज हा नवा सूर्य उगवला, नवा सूर्य उगवला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. कारण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा विजय असो. जय हिंद, जय भारत.